हे काम केलेलं आहे आणि हे सगळे प्रोफेशनली फिल्मचे आर्टिस्ट आहेत. आणि हा तुम्ही जो सुंदर पॅलेस पाहताय, ह्या पॅलेसचे जे कलरकाम आहे, हे कलरकाम हे राजस्थानी आर्टिस्ट लोकांची स्पेशालिटी आहे. पॅलेस हा कन्सेप्ट राजस्थानचा असल्यामुळे आम्ही तिथून 20 माणसाची टीम बोलावून त्यांच्याकडून ही कलाकुसर करून घेतलेली आहे. आणि ह्याचा पुढे दुसरं वैशिष्ट्य असं आहे की हा संपूर्ण जो सेट आहे, हा प्रवेशद्वारापासून ते गणपती बाप्पाच्या मूर्तीपर्यंत तुम्ही मागे पाहाल तर 165 रनिंग फूट आहे आणि याची उंची साधारण 45 फूट आहे आणि संपूर्ण हा मंडप वातानुकूलित आहे. आणि दुसरं आमच्या मंडळाचं एक गोष्ट मला सामाजिक कार्याबद्दल अभिमानाने सांगावीशी वाटते की 2 वर्षापूर्वी ऑर्गन डोनेशनचा कॅम्पेन हा महाराष्ट्रामध्ये जी संस्था आहे आपली ZTCC म्हणजे झोनल ट्रान्सप्लांट कम्युनिकेशन सेंटर, त्या संस्थेने आमचा गौरव केला आणि त्या संस्थेने प्रेस कॉन्फरन्स प्रेस क्लबला असं म्हटलं की मुंबई गणेशोत्सव मंडळामध्ये हे फोर्ट विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हे पहिलं मंडळ असं आहे की ज्याने ऑर्गन डोनेशनवरती प्रचार करायला सुरुवात केलेली आहे. आणि आम्ही आमच्या मंडळातर्फे बऱ्याचशा मंडळांना लेखी पत्र लिहून विनंती केलेली आहे की तुम्ही पण सामाजिक कार्यामध्ये ऑर्गन डोनेशनवर तुम्ही भर द्या आणि तुम्ही जास्तीत जास्त त्याचं कार्य करा, अशी आम्ही त्यांना सर्वांना विनंती केलेली आहे. मी सुरुवात माझ्याकडून केली. आपण असं म्हणतो की लोकांना शिकवताना स्वतः पहिलं शिकावं, पण सुरुवात मी माझं कार्ड बनवलं आणि मग माझ्या संपूर्ण कार्य जवळजवळ माझे 125 कार्यकर्त्यांनी ऑर्गन डोनेशनचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि पब्लिककडून पण आम्हाला चांगला रिस्पॉन्स आला. वर्षाचे 12 महिने आमच्या ऑफिसमध्ये लोकं येतात आणि ऑर्गन डोनेशनचं रजिस्ट्रेशन करतात. तर रोग्यांचं एक संस्था आहे वडाळ्याला, त्यांना आम्ही दरवर्षी मदत करतो. त्यांना वर्षातून 7 ते 8 वेळा आम्ही त्यांना गोडधोड भोजन खायला घालतो, त्यांची सेवा करतो, त्यांना ब्लँकेट्स वगैरे त्यांच्या काही गरजा असेल तर आम्ही निभावतो. त्यांची सेवा आम्ही साधारण 4 ते 5 वर्षापासून करायला सुरुवात केलेली आहे.
प्रथम पारितोषिकाचे मानकरी फोर्ट विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, फोर्टचा इच्छापूर्ती गणेश, मुंबई. प्रथम पारितोषिकाचे मानकरी आहेत. पुन्हा एकदा आपण गणपती बाप्पाच्या नावाचा गजर करूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आपल्या पारंपरिक पगडीनी या ठिकाणी राज्यपाल महोदयांचा आपण जनतेच्या वतीने आणि मंडळाच्या वतीने स्वागत आणि सत्कार करतो आहोत.
1 लाख रुपये रोख, शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन या मंडळाला गौरवण्यात आलं.
टाळ्यांच्या गजरामध्ये सर्व मंडळांचं आपण या ठिकाणी अभिनंदन करूया.
नवशक्ती आणि फ्री प्रेसने जी काही स्पर्धा आयोजित केली होती त्या स्पर्धेमध्ये मुंबईमध्ये प्रथम पारितोषिक देऊन आमचा गौरव केला गेलेला आहे, त्याबद्दल मी नवशक्तीचे शतशः आभार मानतो मंडळातर्फे. आणि ह्या उपक्रमाने आमचा उत्साह हा द्विगुणित झालेला आहे. त्यामुळे आम्ही वर्षानुवर्षे याच्यापेक्षा मोठा प्रयत्न करू अशी असं वचनबद्ध आम्ही स्वतःला करून इच्छितो. आणि गणपती बाप्पाचं हे जे आमचा प्रथम पारितोषिक मिळालं आहे त्याच्यामध्ये आम्ही जी सजावट केली होती ती सजावट साधारण आम्हाला 3 महिने लागले त्या सजावटीला. आणि त्या सजावटीला साधारण 125 ते 150 माणसं फिल्ममधली म्हणजे प्रोफेशनल माणसं काम करत होती. आणि त्या सेटला पूर्ण सेट आम्ही वातानुकूलित केला होता. आणि मुंबईमध्ये वातानुकूलित सेट एवढा मोठा 4000 स्क्वेअर फीटचा वातानुकूलित सेट आम्ही तयार केला होता. आणि दुसरं महत्त्वाचं सांगण्याचं एक उद्देश असा की गणेशोत्सव मंडळामध्ये सामाजिक कार्य ही बरीच केली जातात, परंतु मुंबईमध्ये नव्हे तर महाराष्ट्रात नव्हे तर हिंदुस्थानामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव उत्सवामध्ये अवयवदानाचा प्रोग्राम, अवयवदानाचा हा जो आम्ही सुरुवात केली होती ती सुरुवात आमच्याकडून मुंबईत प्रथम करण्यात आलेली होती. त्याच्यामुळे फ्री प्रेस क्लबमध्ये आमचा गौरव करण्यात आला होता. आणि ZTCची जी संस्था आहे झोनल ट्रान्सप्लांट कम्युनिकेशन सेंटर, त्यांनी आमचा विशेष गौरव केला होता. आणि त्या वर्षीपासून आम्ही प्रत्येक गणपती मंडळाला आव्हान केलेलं आहे की तुम्ही पण अवयवदानासारखा एक प्रतिष्ठित एक अतिशय उच्च सामाजिक कार्यासाठी लोकांना जास्तीत जास्त प्रेरित करा. गणपती बाप्पा मोरया.
म्हैसूर गजमहालाचा देखावा सादर करण्यासाठी खारीबावडी बालगोपाळ गणेशोत्सव मंडळ महालक्ष्मी यांना दुसऱ्या क्रमांकानं सन्मानित करण्यात आलं.
या मंडळाचं हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे.
आमच्या मंडळाला 50 वर्ष पूर्ण झाली, त्याच्या इच्छेप्रमाणे आम्ही हा मोठा सोहळा केला. पहिला गणपती आम्ही कॅलेंडरवर बसवला होता. कॅलेंडरची स्थापना केली होती एका जागे कोपऱ्यामध्ये. तिथपासून तर आतापर्यंत चालले ते आता लहान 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 करत आता मोठ्या मोठ्या मूर्तीपर्यंत आम्ही आलो. तरी आमची पूजेची मूर्ती छोटी आहे आणि आताचा गणपती आमचा 12 फुटाचा आहे.
आम्ही यावर्षी सुवर्ण महोत्सवानिमित्त म्हैसूरचा गजमहल हा साकारलेला आहे. हा म्हैसूरचा गजमहल साकारण्यामागे विशेष कारण म्हणजे आपल्या विभागातील किंवा मुंबईतील लोकांना सगळ्यांना म्हैसूर जाता येत नाही, कारण प्रत्येकाला शक्य नाही आहे ते आर्थिकदृष्ट्या, म्हणून आम्ही त्यांना इथे आमच्या विभागात हा गजमहल साकारून त्याचं दर्शन घेण्याचा एक लाभ दिलेला आहे.
जो ईश सर्वा गुणाचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ आनंद
एक लहानसा प्रयत्न केला आहे हा गजमहल डेकोरेशन उभारण्यासाठी. हा याच्यासाठी लागणारे जे साहित्य होते ते मी इंटरनेटवरनं आणि स्वतःच्या प्रपोर्शन करून हे प्रयत्न साकार केला आहे. आणि याच्यामध्ये जे काही वस्तू लागणारे वस्तू होते ते आपण स्वतःच्या डाय बनवून स्वतःच्या कारीगरांनी हे प्रयत्न केला आहे. याच्यामध्ये माझा मेन उपदेश हेच होता की एक लहान लहान जे मंडळ असतात त्यांच्याकडे बजेट नसतं आणि ते मोठे मोठे देखावा जेव्हा बघतात तेव्हा त्यांच्या मनात ही इच्छा असते की बाई आपण पण असंच आपला गणपती बाप्पासाठी प्रयत्न करू. तर इकडचे जे खाडीबावडी बालगोपाल मंडळ माझ्याकडे आले, माझे मित्र पण होते ते, आणि त्या लोकांनी सांगितलं की आपल्याला कमी बजेटमध्ये गजमहल असा उभा करायचा आहे. तर माझा हे प्रयत्न होता आणि मी हे प्रयत्न साकार केला आहे. आणि हे सर्व जेवढे डेकोरेशन आपण बघतात आहे हे खूप कमी बजेटमध्ये मी उभारायचा प्रयत्न केला आहे.
सर्वांगी सुंदरू कासे पितांबरू, सर्वांगी सुंदरू कासे पितांबरू, विद्येचा सागरू वंदियेला,
आमच्या शाळेमध्ये बालवाडी आहे, त्या लोकांसाठी मदत करतो आम्ही. जे सांगतील ती वस्तू आम्ही त्यांना अर्पित करतो आणि ज्यांना काय ड्रेस वगैरे असतात ते पण देतो. काय भांडी वगैरे काय असेल ते वस्तू आम्ही त्यांनी सांगितले की आम्ही त्या लोकांना ताबडतोब हजर करतो. परत आम्ही रक्त डोनेशन करतो.
सेना की रूप सावळ सुंदर, दिसेना की रूप.
50,000 रुपये रोख, शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन या मंडळाला गौरवण्यात आलं.
स्थापत्यशास्त्राचा अतिशय सुंदर असा आविष्कार या देखाव्यातून म्हैसूर येथील गजमहाल त्यांनी साकारला होता आणि नेत्रदीपक असा हा देखावा पाहून भाविकांचं नक्कीच डोळ्याचं पारणं फिटलं.
आमच्या मंडळात नाव खारीबावडी बागवा मंडळ महालक्ष्मी येथील एक जुनं मंडळ आहे. आमच्या या मंडळात त्या विभागात प्रथम 50 वर्ष आम्ही साजरं केलेलं आहे. या 50 वर्षाकरता आम्ही मैसुरी महल जो म्हैसूर येथे आहे तो मैसुरी गजमहल साकारलेला आहे. तो साकारण्याकरता आम्हाला जवळजवळ गेली 3 महिने आम्ही काम करत होतो. त्याचे मोल्ड बनवणे, डाय बनवणे आणि प्रत्यक्ष जागेवरती हे काम जवळजवळ 1.5 महिने चाललं.
या मंडळाची यावर्षीची मूर्ती राजू शिंदे यांनी केली, सुबक अशी मूर्ती होती. मंडळाचा उपक्रम म्हणाल तर आम्ही प्लॅस्टिकचा वापर करू नका, कचरा कचरापेटीत टाका, स्मोकिंग प्रोहिबिटेड यासारखे उपक्रम राबवतो. दरवर्षी कमीत कमी प्लॅस्टिक वापरायचं आम्ही शक्यतो ते टाळण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्याकरता भरपूर आम्ही जोर देत आहे आणि ग्रीन इंडिया याच्यावरती आम्ही लक्ष केंद्रित करत आहे. यावर्षी नवशक्तीने जे प्रार्थनाकरता जे स्पर्धा नेमली आणि त्यामध्ये आम्हाला सेकंड प्राईज मिळालेलं आहे आणि अशा प्राइजेसमुळे इतरही मंडळांचा उत्साह वाढतो आहे. आमचा मंडळाचा उत्साह नक्कीच वाढलेला आहे आणि अशा स्पर्धा त्यांनी पुढे पुढे चालू ठेवात, जेणेकरून या स्पर्धेच्या माध्यमाने अनेक मंडळांना त्या योग्य आपापलं योग्य ते देता येईल आणि आपला मान आणखी मोठा करता येईल. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
गणपतीच्या मूर्तीची भव्यता आणि सामाजिक संदेश देण्यासाठी घाटकोपरच्या रायगड चौक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला तिसऱ्या क्रमांकाने सन्मानित करण्यात आलं. पराभव ही यशाची पहिली पायरी असते असा संदेश या मंडळानं दिला होता.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ घाटकोपर इथला हा महागणपती. पिवळा पितांबर धारण केलेला हा गणपती, या गणपतीने आपल्या विशाल बाहूवर जांभळं असं उपरणं परिधान केलेलं आहे. त्यामुळे ही गणेश मूर्ती अधिकच तेजोमय भासत आहे. हे मंडळाचं 65वं वर्ष असून अनेक पुरस्कार या मंडळाला मिळालेले आहेत.
रायगड चौक सार्वजनिक श्री गणेश मंडळ, घाटकोपर, पूर्व मुंबई 77. यावर्षी मंडळाचा 65वं वर्ष असून आत्तापर्यंत मंडळाने वेगवेगळे पुरस्कार मिळवले आहेत. पुरस्कार मिळण्यामागचा उद्देश की उत्सवाबरोबर आम्ही सामाजिक उपक्रम हिरहिरेने राबवून आणि ह्या सार्वजनिक मंडळाचं वैशिष्ट्य असं आहे की इथे सर्व लोक सामावून जातात, त्यामध्ये कुठल्याही तुमचा जात भेद पक्षाचा इथे हे लेबल नसतो.
मंडळाने म्हणून यावेळी पर्यावरणाकरता प्लास्टिकचा वापर, गैरवापर, प्लास्टिकचा वापर झाला नाही पाहिजे म्हणून प्लास्टिक विरोधी मंडळाने मोहीम इथे राबवलेली आहे. ह्या विभागात आता तुम्ही गेला तर आम्ही आता कचरामुक्त विभाग करून टाकलेला आहे की जेणेकरून ह्या विभागात कुठलाही कचरा होता इथल्या स्थानिक नगरसेवकांनी देखील त्याच्यात आम्हाला सहकार्य करून डबे देऊन संपूर्ण विभागातला कचरा मुक्त केलेला आहे. आणि तसंच या मंडळाने यावर्षी जी मुलं आत्महत्या करतात ते आत्महत्या करून मुलं आपलं आयुष्य संपवतात, तर हे जीवनातून पराभूत होणाऱ्या मुलांना उत्तेजना देण्याकरता आम्ही मंडळाने यावर्षी जीवनात परीक्षेत नापास पण जीवनात पास हा एक मोठा उपक्रम इथे राबवून आत्महत्या करण्यापासून पोरां लोकांना, मुलांना, लहान मुलांना प्रवृत्त करण्याकरता एक चांगला सामाजिक उपक्रम यावेळी मंडळाने घेतला आहे.
25,000 रुपये रोख, शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन यांनाही सन्मानित करण्यात आलं.
मेहनत आणि चिकाटीचा संदेश देणारा हे आले सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ घाटकोपर.
आम्ही दरवर्षी सातत्याने काहीतरी असे नवीन प्रयोग म्हणजे समाजात समाज प्रबोधनाचे देखावे आम्ही हा दरवर्षी सादर होण्याचा प्रयत्न करतो त्यामध्ये. आणि सादर करताना असताना आमचा उद्देश असतो समाज जागृती करण्याचा. आणि आज ह्या आम्हाला हा तिसरा क्रमांक मिळाला आहे. हे क्रमांक पूर्ण मंडळ आमचा आनंदात आहे, कारण कुठेतरी आज जे मंडळाचे कार्यकर्ते आहेत गेले 2 महिने अविरतपणे रात्रभर मेहनत करतात, या कुठल्या विषयावर चर्चा करतात, थोडे वादविवाद पण होतात, काही गोष्टी पसंत नसतात, त्यातून पण हे चांगलं निष्पन्न, चांगलं मंडळात तिसरा क्रमांक मिळाला, हे चांगलं निष्पन्न झालं म्हणून सर्व वातावरण एकदम आनंदाचं, गोडी गुलाबीचं आहे. ह्याच्या पुढेही आम्ही आज जे आम्हाला प्रोत्साहन मिळाले, संपूर्ण मुंबईत आम्ही तिसरा आलो आहे, ह्याच्या पुढेही पुढल्या वर्षी आम्ही प्रथम क्रमांक येण्याचा हा आमचा मानस आहे आणि आम्ही प्रयत्न जरूर नक्की करू. ह्यासाठी आम्हाला मदत करणारे आमचे स्थानिक मूर्तिकार नीलकंठ राजम, तसेच आमचे चलचित्रकार सुनील जाधव यांनी चांगला एक लाईव्ह शो आणला की समाजामध्ये आज त्याची जरुरी आहे. अपयशाने माणूस खचून जातो, पण त्यांनी जे उदाहरणं दिलं, आज मोठमोठे जे आज आपण जे आयकॉन आहेत देशाचे, त्यांची उदाहरणं देऊन ते सांगितलं परीक्षेत नापास पण ते जीवनात पास झालं. आणि ह्या विषयाचा लाईव्ह देखावा त्यामध्ये हा आदेश वडाफर आणि सहभाग घेऊन, तसंच थोडंसं आम्ही आदेशला विसरून आमचा मंडळाचा छोटा कार्यकर्ता मयूर बोराडे आणि ही सर्व सेक्रेटरी प्रफुल्ल चौधरी, सर्व पदाधिकारी सचिन भोसले, सर्व टीमवर यांनी सर्वांनी मिळून हे काम केलं म्हणून आम्ही तिसऱ्या क्रमांकापर्यंत पोहोचलो.
देवपूजा करणाऱ्यांना एक प्रकारचे विशेष सामर्थ्य येत असते. वाणीला तेज चढते, अंगीकृत कार्याला यश येते. देवपूजेमुळे शारीरिक, मानसिक आणि आचरणातील दोष पुरे होतात. या 3 पारितोषिकांसोबतच 10 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना उत्तेजनार्थ पारितोषिकही देऊन गौरवण्यात आलं. यात 10,000 रुपये रोख, शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देण्यात आलं.
उत्कृष्ट देखाव्यांसाठी यावरील 3 पारितोषिकांसह 14 ज्युरी अवॉर्डही 14 गणेशोत्सव मंडळांना देण्यात आले. आले गणराय या कार्यक्रमात श्रीमती राजश्री बिर्ला यांनी आपले विचार मांडले.
I won't take much of your time. It's an honor for me to receive this award from the hands of the governor. And thank you so much. And we are really enjoying the program. Thank you.
या प्रसंगी माननीय राज्यपाल श्रीयुत विद्यासागर राव यांनी आपले विचार मांडताना म्हटलं की कोणत्याही कार्यात पुनरावृत्ती नसावी. प्रत्येकाने वैविध्यतेने, सकारात्मक वृत्तीने कामाचे वेगळेपण जपले पाहिजे.
Padma Bhushan Srimati Rajashree Birla, Sri Ashokji Karnani, Managing Director, Free Press Journal, Sri Mukesh Sharma, Additional Director General, Mumbai Doordarshan, Sri Abhishek Karnani, Director, Sri Prakash Kulkarni, Editor, Navashakti, all distinguished recipients of the Navashakti Sanman, winners of Ganesh Darshan Competition, all Ganesh Bhaktas, ladies and gentlemen. I am indeed delighted to associate myself with the Navashakti Sanman Sandhya. At the outset, I congratulate all the recipients of the Navashakti Samman and the winners of the Navashakti Ganesh Darshan Awards. I also congratulate all the mandals that took part in the competition. I understand that it was really a tough job for the selection jury to select the best among 200 and odd mandals that took part in the competition, and I would like to convey my appreciation to all the members of the selection jury. The Free Press Journal and Navashakti are two of the most respected newspapers in Mumbai, known for upholding the freedom of the press and the core values of journalism. It was gratifying to note that a galaxy of persons of eminence have served both these newspapers as editors and contributors. It is a matter of pride that late Sri Bala Saheb Thackeray and Sri R.K. Lakshman spent their initial years as cartoonists with the Free Press Journal.
The Ganesh Darshan competition is an excellent initiative of Navashakti, especially because of its thrust on promoting the spirit of social responsibility among the Ganesh Mandals. I congratulate Navashakti for starting the competition in association with other well-meaning organizations. The Birla Group has been a pioneer in social responsibility in our country for the last several decades. Under the guidance of Srimati Rajashree Birla, the Aditya Birla Group is engaged in a number of social and philanthropic programs such as polio eradication campaign, sanitation in villages, low-cost housing for the poor, medical care and others. I congratulate Srimati Rajashree Birla for her outstanding work and for being conferred the Navashakti Sanman today. Apart from her, there are many other prominent personalities who have espoused the cause of social responsibility through their organizations and who were presented the Navashakti Samman today. I would like to congratulate each one of them. Ladies and gentlemen, it was Lokmanya Bal Gangadhar Tilak, the great visionary leader from Maharashtra, who turned the religious festival of Ganesh Chaturthi into a public festival with the objective of uniting the people for the greater cause of securing freedom from the country, from the foreigner, for the country, for the foreigners' rule. The Ganesh festival offers us a unique opportunity to remember with gratefulness the life and work of Lokmanya Tilak and to reorient the activities of mandals in tune with the ideals and vision of Tilak. Mention was made that Mumbai alone has more than 10,000 registered Ganesh mandals. I believe that the Ganesh Utsav mandals have the power, resources, and potential to bring about a socio-economic transformation of society and the country at large. Many of our Ganesh mandals are already engaged in social activities such as promoting organ donation, organizing health checkup and blood donation camps and others. Some of the mandals are giving free textbooks and notebooks to the poor students, yet others are organizing computer training classes for the women and youths. All these are certainly commendable activities. But it would be desirable to have proper coordination and communication among all Ganesh mandals, particularly in the area of social work. This will help them to carry out their social work in an effective manner and with greater impact. The mandals should identify one or two specific areas of work and channelize their entire energies and resources to achieve specific goals in these areas.
As a beginning, the coordination committee of all mandals should think of creating a website showing the various social activities undertaken by different mandals. This will help in avoiding duplication of works. I do feel that the Ganesh mandals should set up themselves short-term as well as long-term goals. As a term goal, the mandals can, for instance, adopt a corporation area and contribute to its development. I also feel that the mandals must be responsive and sensitive to the needs of the people of our country who are in distress. Ganesh mandals will be helping the cause of unity and national integration by offering their help to our brothers and sisters during natural or man-made calamities. With these words, I congratulate once again all the distinguished recipients of the Navashakti Samman and the winners of the Ganesh Darshan competition. I also convey my appreciation to the Mumbai Doordarshan, the Ganesh Mandal Coordination Committee, and others who have supported the initiative. I wish all of you a happy Navaratri festival, and particularly I was immensely happy when I saw the wonderful cultural program in the very beginning. I congratulate my heartiest thanks and my best wishes to those my sisters and brothers who performed today the excellent cultural program. Next time I request the organizers, let us together have one more program so that we can spend more money on the day, more time on the day. Of course, money, they are very resourceful people. Because I am engaged in otherwise, I would like to take leave you. Dhanyavad.
नवशक्तीचे संपादक श्रीयुत प्रकाश कुलकर्णी यांनी आभार प्रदर्शन केले.
ह्या आमच्या कार्यक्रमाला राज्यपाल आले आणि त्यांनी आत्ता अतिशय सुंदर आपल्याला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी माझ्या वतीनं आणि नवशक्तीच्या वतीनं त्यांच्या मनापासून आभार मानतो. Thank you sir, and we have noted your suggestion. Very soon will organize a very big function where you can spare some more time for us. Thank you sir.
आले गणराय या सोहळ्यामध्ये पारितोषिक प्राप्त मंडळांचं आम्ही दूरदर्शन सह्याद्री वाहिनी आणि नवशक्तीतर्फे हार्दिक अभिनंदन करतो. या मंडळातील मनुष्यबळ तसंच आर्थिक बळ आपण पणास लावून आपण अनेक समाजोपयोगी कार्य करू शकतो, हा संदेशच दूरदर्शन सह्याद्री वाहिनी आयोजित आणि नवशक्ती आयोजित आले गणराय या कार्यक्रमाने आपल्याला दिलाय.
तू
ही तन मन तू ही जीवन, तू ही मेरे दिल की धड़कन, तू ही तन मन तू ही जीवन, तू ही मेरे दिल की धड़कन, तू ही तन मन तू ही जीवन, तू ही मेरे दिल की धड़कन, तू ही धरती तू ही अंबर, तू रहम का साया जग पर, तू ही धरती तू ही अंबर, तू रहम का साया जग पर. जहाँ भी देखूं तेरे नजारे, तुझसे रोशन चांद सितारे, जहाँ भी देखूं तेरे नजारे, तुझसे रोशन चांद सितारे, तेरे कारण स्वर सवेरे, तेरे कारण मोरया, हे लंबोदर गजमुख मेरे मोरया, मेरे मालिक मेरे मौला मोरया, हे लंबोदर गजमुख मेरे मोरया, मेरे मालिक मेरे मौला मोरया. हस्ती के सागर की धारा तू ही कश्ती और किनारा, हस्ती के सागर की धारा तू ही कश्ती और किनारा, हस्ती के सागर की धारा तू ही कश्ती और किनारा.